आपल्याला कल्पना आहे की नरसी नामदेव, खरं म्हणजे नामदेवांची जी काही गाथा आहे पंजाबमध्ये देखील आपल्याला माहिती आहे की जो गुरु ग्रंथ साहिब आहे, गुरु ग्रंथ साहिब हा आमच्या शीख पंथाचं सगळ्यात महत्वाचं अशा प्रकारचं ग्रंथ आहे. किंबहुना गुरु ग्रंथ साहिबालाच देव मानण्याचं काम किंवा त्याचंच अर्चना करण्याचं काम आमचा शीख समाज हा करत असतो. त्या गुरु ग्रंथ साहिब मध्ये देखील आमच्या नामदेव महाराजांचे दोहे हे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. अशा प्रकारचे नामदेव महाराज आणि त्यांचं जन्मस्थान आमच्या नरसी नामदेवला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की सातत्याने मागे लागून तानाजीराव मुटकुळेंनी त्या ठिकाणी वेगवेगळी कामं ही हातामध्ये घेतली. मी आपल्याला तानाजीराव आश्वस्त करतो की त्याला जी काही निधीची आवश्यकता असेल ती आपण निश्चितपणे या ठिकाणी देऊ. आपल्याला कल्पना आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी जे ज्योतिर्लिंग आहेत त्या क्षेत्राचा विकास करण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. औंढ्या नागनाथ सारखं एक अतिशय जागरूक अशा प्रकारचं स्थान ज्योतिर्लिंग आपल्याकडे आहे. निश्चितपणे त्याही ठिकाणी योग्य प्रकारची जी कारवाई आहे ती पुढच्या काळामध्ये करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण.